देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच एक नवीन विक्रम केलाय. त्यांनी सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवण्याचा इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडत दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली. त्यामुळे ते सर्वात जास्त काळ पंतप्रधान राहिलेले दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत. आता त्यांच्या पुढे फक्त पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत, पण त्याचबरोबर ते बिगर काँग्रेसचे सर्वाधिक काळ पंतप्रधान राहिलेले पहिलेच पंतप्रधान आहेत. महत्वाचं म्हणजे आजवर त्यांनी तब्बल 90 देशांमध्ये 170हून जास्त विदेश दौरे करत विदेश दौरे करणाऱ्या पंतप्रधानांच्या यादीत पहिले स्थान पटकावले. त्यांच्यासारखंच अनेक नेते, मंत्री विविध कारणासाठी विदेश दौरे करत असतात, पण देशातील एक महत्वाचे नेते याला अपवाद ठरलेले आहेत. ते नेते आहेत गृहमंत्री अमित शाह. मी असं का म्हणतोय, कारण अमित शाह यांनी मागील 20 वर्षात एकही परदेश दौरा केलेला नाही. मोदी परदेश दौऱ्याचा विक्रम करत असताना शाह यांनी एकही दौरा न करण्याचं कारण काय? राजकारणात मुरलेले दोन मित्र, मात्र त्यांची भूमिका वेगवेगळी कशी, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Narendra Modi यांनी 2013 साली गुजरातची निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी आपले लक्ष देशाच्या राजकारणाकडे वळवले. त्यांनी देशाला अपील व्हावे यासाठी वाराणसीमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. देशात सर्वाधिक लोकसभा जागा असणारे राज्य उत्तर प्रदेश आहे, त्यामुळे त्यांनी तिथून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. या काळात मोदी संघटनेची अतिशय अचूक बांधणी करत आणि देशभरात प्रचार करत असताना एक नेता युपीमध्ये नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवत भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून याव्यात यासाठी प्रयत्न करत होता. तो नेता होता अमित शाह. अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली युपीमध्ये एकूण 80 जागांपैकी तब्बल 73 जागा जिंकत देशातील सत्ता ही भाजपने हस्तगत केली. त्यावेळेपासून मोदी आणि शहा ही जोडी लोकप्रिय झाली. मोदी जरी चेहरा असले तरी संघटन, नियोजन आणि सातत्य या तिन्ही गोष्टी शहा यांनी पार पाडल्या. त्यामुळेच आज भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. अमित शाह यांना 2019 साली गृहमंत्री करण्यात आले. ती जबाबदारी देखील ते यशस्वीपणे पार पाडतायत. पण हे होत असताना त्यांनी एकही परदेश दौरा केला नसल्याचं समोर आले. मोदी 170 पेक्षा जास्त परदेश दौरे करत असताना गृहमंत्री म्हणून अमित शाह यांनी एकही दौरा न करण्यामागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊयात. अमित शाह हे संघाच्या मुशीत घडलेले आणि चाणक्य यांना आदर्श मानणारे नेते आहेत. त्यामुळे ते यशस्वी मुत्सद्दी धोरणे राबवू शकतात हे अनेक राजकीय घडामोडींमधून लक्षात येतं. त्यांनी गृहमंत्री झाल्यानंतर सगळ्यात आधी काश्मीरमधील कलम 370 हटवण्यात मोलाची कामगिरी बजावली. त्याचबरोबर त्यांनी देशात अनधिकृतपणे राहत असलेल्या दुसऱ्या देशातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी कडक धोरण तयार करून त्यावर अंमलबजावणी केली. यासाठी त्यांनी नवीन कायदा सुद्धा अस्तित्वात आणला. जम्मू काश्मीर सारख्या संवेदनशील राज्यात त्यांनी यशस्वीपणे निवडणुका घेऊन दाखवल्या. त्यांनी नुकताच सर्वाधिक काळ गृहमंत्री राहण्याचा विक्रम नोंदवलाय. काँग्रेसचे गोविंद वल्लभ पंत आणि भाजपचे लालकृष्ण अडवाणी यांनी 6 वर्षांपेक्षा जास्त काळ केंद्रीय गृहमंत्री म्हणून काम केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पहिल्या कार्यकाळात गृहमंत्री पद सांभाळणारे शहा आणि राजनाथ सिंग यांनी प्रत्येकी 5 वर्षात नॉर्थ ब्लॉकमध्ये घालवली आहेत. आता अमित शाह यांच्यासमोर जनगणना आणि महिला आरक्षण अंमलबजावणी यासाठी त्यांना काम करावे लागणार आहे. भारतीय राजकारणामध्ये अमित शाह हे एक असे नेते म्हणून उदयास आले आहेत ज्याची कार्यशैली आणि वैचारिक दृढता त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळी ओळख देते. आणि या ओळखीचा एक महत्वाचा आणि उल्लेखनीय भाग म्हणजे गेल्या जवळपास 20 वर्षांपासून त्यांनी कोणताही आंतरराष्ट्रीय दौरा केलेला नाही. म्हणजे 2006 पासून शहा यांनी कोणताही औपचारिक शासकीय दौरा किंवा खाजगी प्रवासही केलेला नाही. मुळात प्रखर सांस्कृतिक समर्थक, संघटनेत काम करण्याची आवड असल्यामुळे ते परदेश दौरे करत नसल्याचं बोललं जात आहे. गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनुसार ते आंतरराष्ट्रीय समन्वय आणि मंत्रालय स्तरीय कूटनीती दिल्लीतूनच हाताळणे पसंत करतात. आवश्यकता वाटल्यास ते प्रतिनिधी मंडळ पाठवतात किंवा व्हर्च्युअल माध्यमातून संवाद साधतात. हेही एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे काही जण शहा यांनी पंतप्रधान झाल्यावरच परदेश दौरा करणार अशी प्रतिज्ञा घेतली आहे, त्यामुळे ते विदेश दौरे करत नाही असं देखील बोललं जात आहे. शहा हे गृहमंत्री आहेत. राजनाथ सिंग हे गृहमंत्री असताना त्यांनी देखील विदेश दौरे केले होते. एवढंच नाही तर अनेक मंत्री विदेश दौरे करत असतात. अमित शहा हे त्याला अपवाद ठरले आहेत, त्यामुळे त्यांचा विदेश दौऱ्याची उत्सुकता असणार आहे. पण नरेंद्र मोदी यांनी मात्र आजवर 90 देशात 170 पेक्षा जास्त दौरे केले आहेत, हे एक माध्यमातून कळलं. लवकरच ते शतक पूर्ण करतील अशी देखील शक्यता आहे. सर्वाधिक परदेश दौरे करणारे ते पहिले पंतप्रधान आहेत, कारण इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान असताना 69 देशाचा दौरा केला होता, तर मनमोहन सिंग यांनी 70 पेक्षा जास्त देशाचा दौरा केला होता. तर नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान झाल्यावर पहिल्यांदाच भूटान या देशाचा दौरा केला होता. त्यासाठी 2.5 कोटी रुपयांचा खर्च आला होता. 2014 ते 2018 या कालावधीत मोदींच्या विदेश दौऱ्यावर 2021 कोटी रुपये खर्च झाले होते. तर 2018 ते 2023 या कालावधीत मोदी यांच्या विदेश दौऱ्यावर 255 कोटी रुपये खर्च आले होते. या काळात कोरोना आल्यामुळे कमी दौरे झाले होते. त्याचबरोबर जून 2025 पर्यंत मोदींच्या दौऱ्यावर 258 कोटी रुपये खर्च झाले होते. यात अमेरिकेचा दौरा सगळ्यात महागडा होता, कारण त्या दौऱ्यात 23 कोटी रुपये खर्च आला होता. आंतरराष्ट्रीय प्रवास हा मोदींच्या परराष्ट्र धोरणाबाबतच्या भूमिकेचा एक महत्त्वाचा घटक राहिलाय. त्यामुळे या दौऱ्याचा खर्च हा कायम चर्चेचा आणि चौकशीचा विषय राहिलाय. विरोधकांनी मोदी पैशांची उधळपट्टी करत असल्याचा आरोप देखील केला होता. तर भाजपने मात्र मोदींच्या या दौऱ्यामुळे भारत विश्वगुरू बनला असल्याचा दावा केला आहे. इंदिरा गांधी यांनी 69 देशांचा दौरा करताना किती खर्च आला याची निश्चित माहिती उपलब्ध नाहीये, पण मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना 2004 ते 2014 या काळात जवळपास 800 कोटी रुपये खर्च झाला होता. पंतप्रधान म्हणून जवाहरलाल नेहरू यांचा पहिला विदेश दौरा ऑक्टोबर 1949 मध्ये अमेरिकेला झाला होता. या दौऱ्यात त्यांनी तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हॅरी एस ट्रुमन यांची भेट घेतली आणि अमेरिकेच्या संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित केले होते. त्या काळातही अनेक गृहमंत्र्यांनी या दौऱ्यांमध्ये सहभाग घेतला होता. पण एकीकडे मोदींच्या दौऱ्याचे आकडे हजारो कोटींचे उधाणे घेत असताना आता तर दुसरीकडे अमित शहा यांनी एकही विदेश दौरा केला नाही. दोन शीर्ष नेत्यातील हा कमालीचा विरोधाभास असला तरीही या दोन्ही नेत्यांमुळेच भाजप आज सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उभा राहिलाय. तर सर्वाधिक वर्षे सत्तेत राहिलेली काँग्रेस आज अस्तित्वासाठी झगडताना दिसत आहे. मोदी यांनी सर्वाधिक परदेश दौरे करत मनमोहन सिंग आणि इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडलाय आणि भविष्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विदेश दौरे होत राहतील. त्यामुळे भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध मजबूत होतील. याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.